मी दत्तात्रय गावसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या पाच दहा वर्षामध्ये रेशीमचं उद्योग फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि ह्या रेशीम उद्योगाचे फायदे जर आपण इतर शेतीशी तुलना केली, आपली जी नेहमी करतो ती शेती, पारंपरिक शेती, याच्याशी जर तुलना केली तर ह्याचे अनेक फायदे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यात कुठली फवारणी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वीस दिवसाला ह्याच्यामध्ये पैसे मिळणार आणि एकदाही तुतीचं झाड लावल्यानंतर बारा वर्ष, किमान बारा वर्ष हे झाड चांगल्या पद्धतीनं राहतं. दरवर्षी आठ ते नऊ बॅचेस आपण आठ ते नऊ उत्पादन घेऊ शकतो. मला सांगा, कोणतं असं पीक आहे की प्रत्येक वीस दिवसाला तुमच्या हातात पैसे देणार पीक आहे? आणि सुरुवातीचा जो खर्च आहे त्याच्यासाठी आपल्याकडे शासनाच्या योजना आहेत. सिल्क समग्र दोन असेल, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून लागवडीसाठी, शेडसाठी, साहित्यासाठी, सगळ्यासाठी आपल्याला अनुदान मिळणार आहे. आणि मग अनेक शेतकरी असे आहेत की त्यांनी आता हा एक चांगला उद्योग म्हणून हे पुढे आलेले आहेत. त्यांची घरं, त्यांचे कुटुंब आता अतिशय आनंदात आहेत. कारण काय झालंय की इतर सगळ्या प्रकारच्या पिकामध्ये अनेक प्रकारच्या किडी, रोग, त्याला फवारण्या करणं, त्याच्या मार्केटिंगच्या अडचणी, बाजारभाव, ह्या सगळ्यावरती मात ह्या तुतीच्या माध्यमातून झालेली आहे. कारण ह्याचा रेट जवळजवळ फिक्स आहे. आता मार्केटचा जो विषय होता, आपल्याला बेंगलोरला जावं लागायचं, परंतु आता ते सुद्धा माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीमध्ये मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये मार्केट सुरू झालं आहे. म्हणजे आता मार्केटिंगला लांब हजार पाचशे किलोमीटरवर जायचं सुद्धा विषय राहिलेला नाही. आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी हा विषय हातावरती घेतलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्याला या योजनेचा लाभ देऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून त्यांचे संसार उभे करायचे आहेत, अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये रेशीम विभाग आहे, कृषी विभाग आहे. कृषी विभागाचे सगळे अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये काम करणार आहेत. आणि या माध्यमातून जर आपण लागवड केल्यापासून पहिलं उत्पादन चौथ्या महिन्यामध्ये पहिलं उत्पादन आपल्याला मिळू शकतं आणि मिळवलेलं आहे. आणि मग प्रत्येक वीस दिवसानंतर दुसरी बॅच आपल्याला मिळू शकते. त्यामुळे मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करणार आहे की आपल्या गावचे कृषी सहाय्यक असतील, रेशीम अधिकारी असतील, त्यांना आपण भेटा. आपल्या भागातले जे शेतकरी रेशीम करणारे असतील त्यांना भेटा.
त्यांच्याकडची काम करण्याची पद्धत बघा, त्यांच्याकडचं उत्पन्न घेण्याची पद्धत बघा आणि हे सगळं बघितल्यानंतर मग आपण निश्चितपणे ह्या रेशीम शेतीकडे वळणार आणि आपल्यासाठी योजना आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि म्हणून मी या ठिकाणी आवाहन करणार आहे की हे सगळं रेशीमचा उद्योग, आता आम्ही त्याला शेती म्हणणार नाही, हा रेशीमचा उद्योग जो आहे हा उद्योग आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा आहे आणि जेणेकरून आपल्या कुटुंबाचं एक सक्षम आर्थिक साधन तयार करायचंय. यासाठी आम्ही रेशीम विभाग, कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी महोदय आणि शासन आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी राहणार आहोत आणि सोबत राहणार आहोत. आणि यावर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये काम करायचंय. यासाठी मी आवाहन करतो की प्रत्येक शेतकऱ्याने हा विषय नीट समजून घ्यावा, काय अडचण असेल तर आमचे संपर्क करावा आणि या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा अशा प्रकारचं मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. राम राम.